आणि मग शिवसेना कोणाची हे जनतेला ठरवू द्या, मग जनतेला ठरवू द्या. पण नामर्दानी शिवसेनेला आव्हान द्यायचं नाही. नामर्दानी शिवसेना नाव चोरून, निशाणी चोरून, हिंदू हृदय सम्राटांचा फोटो चोरून आव्हान द्यायच्या भानगडीत पडू नका. अरे नामर्दानो, हा महाराष्ट्र नेत्या पेशांचा प्रदेश नाही. हा महाराष्ट्र वाघांची पैदास करणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख माझ्या समोर जनतेच्या रूपात बसलेली आहे. आणि हीच वाघ नख उद्याच्या निवडणुकीत तुमच्या गद्दारीचा, तुमच्या भ्रष्टाचाराचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी या ठिकाणी आदरणीय सचिन भैया वाणी, तालुका प्रमुख शिवसेना यांना विनंती करतो की त्यांनी इकडे येऊन आपल्याला आभार प्रदर्शन करायचं आहे.
जोरदार टाळ्याच्या गजरात साहेबांना धन्यवाद सांगायचा आहे.
मी या ठिकाणी आज प्रकाश शेठ चव्हाण यांना विनंती की आपण या ठिकाणी आभार मानतील.
वैजापूर विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा इथं मी जाहीर आभार करतो, आभार मानतो व इथं उपस्थित असलेले वैजापूर विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींचे आपल्या वैजापूर शिवसेना शाखेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
आतमध्ये किंवा अर्धा घंट्यामध्ये या संपूर्ण भरून जाऊ शकतो. आणि म्हणून आजूबाजूला ज्या काही खुर्च्यांची व्यवस्था आहे, मी जे काही नियोजन आयोजन करणारे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती करतो की हा सभामंडप भरल्यानंतर आजूबाजूला आपल्याला खुर्च्या त्या ठिकाणी व्यवस्था करायची आहे.
वाल्मिक भाऊ शिरसाट गंगापूर यांनी स्टेजवर येणे. वाल्मिक भाऊ शिरसाट जे लोक असेल त्यांनी स्टेजवर येणे.
आणि आपल्या या सभा मंडपावर आगमन होत आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी परत एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी आदरणीय शर्मा शेठला विनंती करतो की आजूबाजूला ह्या खुर्च्या कमी पडणार आहे, त्या खुर्च्या आपल्याला आता बाजूबाजूला त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करून द्यायची आहे. या ठिकाणी मला असं वाटत आहे की ही जागा या ठिकाणी आता कमी पडून जाईल.
विनंती करतो, नम्रतेची विनंती करतो की आपण तुम्हाला वाणी साहेबांना काही श्रद्धांजली व्हायची असेल तर डॉक्टर दिनेश परदेशी यांना निवडून द्या, यांच्या मशाली समोरचं बटन दाबा. हीच काही श्रद्धांजली आर वाणी साहेबांना राहील.